नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. एम पी एस सीची आज आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्या अपडेटची किंवा ज्या रिझल्टची सर्वजण खूप दिवसांपासून म्हण म्हणण्यापेक्षा खूप महिन्यांपासून वाट बघत होते, तर तो रिझल्ट आता आयोगाने लावलेला आहे. मित्रांनो, पी एस आय दोन हजार बावीस मेन्सचा निकाल लागलेला आहे, तसेच एस टी आय दोन हजार तेवीसचा देखील मेन्सचा निकाल आणि प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये तात्पुरती निवड यादी आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे. त्यासंबंधीचा हा व्हिडिओ आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आयोगाचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस पी एस आयच्या निकालाबाबत हे प्रसिद्धीपत्रक आहे. म्हणजे पी एस आय दोन हजार बावीसचा मेन्सचा निकाल लागलेला आहे. आयोगाने जे कॅन्डिडेट ग्राउंडसाठी तसेच इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांची लिस्ट पब्लिश केलेली आहे. तर बघा, जसं की तुम्हाला माहीत असेल, मेन्सला तुम्हाला दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. तर या दोन्ही पेपरचा मिळून म्हणजे दोनशेचा पेपर वन आणि दोनशे गुणांचा पेपर टू असं चारशेपैकी तुमचा कट ऑफ जो आहे तो मी देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चारशेपैकी हा कट ऑफ लागत असतो आणि हा कट ऑफ क्लिअर केलेले कॅन्डिडेट्सची लिस्ट आयोगाने पब्लिश केलेली आहे. बघा, तुमचा जो शारीरिक चाचणीचा कार्यक्रम असेल तसेच इंटरव्ह्यूचा कार्यक्रम असेल किंवा जो वेळ असेल, टायमिंग असेल, ते तुम्हाला स्वतंत्रपणे आयोग सांगेल. म्हणजे संकेतस्थळावरती एक प्रसिद्धीपत्रक येईल त्यासंबंधी आणि त्यामध्ये तुम्हाला ती माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, ही लिस्ट आहे क्वालिफाईड कॅन्डिडेट्सची जे मेन्स क्वालिफाय झालेले आहेत, म्हणजे प्री पास करून जे पुन्हा मेन्स देखील पास झालेले आहेत त्या कॅन्डिडेटची लिस्ट आहे. या लिस्टमध्ये आपल्याला कट ऑफ देखील सांगितलेला आहे. टोटल कॅन्डिडेट जर या लिस्टमधून बघितले तर पंचवीसशेच्या आसपास कॅन्डिडेट्स आहेत. आणि लक्षात घ्या की हा दोन हजार बावीसचा निकाल आहे, दोन हजार तेवीसचा निकाल देखील लवकरच लागण्याची आता शक्यता आहे. टोटल कॅन्डिडेट जर तुम्ही बघितले तर दोन हजार चारशे एकोणसत्तर यामध्ये टोटल कॅन्डिडेट्स आहे. P S I mains twenty twenty टूचा हा निकाल आहे, लक्षात घ्यायचा आहे. बघा, आता तुमच्यासमोर पी एस आय मेन्स दोन हजार बावीसचे कट ऑफ आहेत. तर हे कट ऑफ तुम्ही बघू शकतात. ओपन जनरलचा कट ऑफ आहे दोनशे चौऱ्याण्णव, हा दोनशे चौऱ्याण्णव कट ऑफ आहे चारशेपैकी मित्रांनो, म्हणजे चारशेपैकी दोनशे चौऱ्याण्णव एवढे मार्क्सवरती कट ऑफ लागलेला आहे ओपन कॅटेगरीसाठी. ओपन फिमेल दोनशे एकोणसाठ पॉईंट पाच शून्य, स्पोर्ट्सचा दोनशे सत्तावीस पॉईंट पाच शून्य लागलेला आहे. एस सी जनरल दोनशे बेचाळीस आहे, त्यानंतर एस टी जनरल दोनशे सोळा आहे. इतर कट ऑफ तुम्ही स्क्रीनवर बघून घ्या. डी टी ए जनरल दोनशे त्र्याहत्तर आहे पी एस आय मेन्स दोन हजार बावीसचा. एन टी बी जनरल दोनशे एकाहत्तर पॉईंट पाच, एस बी सी जनरल दोनशे पासष्ट, त्यानंतर एन टी सी जनरल दोनशे एकोणऐंशी पॉईंट पाच, एन टी सी जनरल दोनशे सत्याहत्तर पॉईंट पाच, ओ बी सी जनरल दोनशे चौसष्ट पॉईंट पाच आणि ई डब्ल्यू जनरल दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच. ऑर्फनसाठी दोनशे चार एवढा कट ऑफ लागलेला आहे. हे कट ऑफ जे आहे ते पेपर एक आणि पेपर दोनशे मिळून चारशेपैकी हे कट ऑफ लागत असतात. मित्रांनो, जे काही कॅन्डिडेट्स या लिस्टमध्ये आहे त्या लिस्टमधील कॅन्डिडेट्सचं नंतर फिजिकल होणार आहे. फिजिकल म्हणजे त्यांची ग्राउंडची टेस्ट होईल. फिजिकल नंतर त्यांचा लगेचच इंटरव्ह्यू होत असतो. तर फिजिकल आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर इंटरव्ह्यू प्लस मेन्सचे गुण यांचा मिळून दोघांचा कट ऑफ लागतो आणि त्यामुळे तेव्हा फायनल लिस्ट जी आहे ती येत असते.
आता बघा दुसरी महत्त्वाची अपडेट्स तुमच्यासाठी, ती म्हणजेच की एस टी आयचा जो रिझल्ट आहे दोन हजार तेवीसचा, एस टी आय दोन हजार तेवीस मेन्सचा फायनल रिझल्ट आलेला आहे. म्हणजे आयोगाने तात्पुरती निवड यादी तसेच ऑप्टिंग आउटची सुविधा देखील ॲक्टिवेट केलेली आहे. बघा एस टी आय दोन हजार तेवीसचा मेन्सचा हा निकाल आहे. मेन्सचं इथे तुम्ही जनरल मेरिट लिस्ट बघू शकतात, ही जनरल मेरिट लिस्ट आहे. म्हणजे यामध्ये सर्वांचे गुण आहे ज्यांनी मेन्स दिलेली आहे. एकूण कॅन्डिडेट जर तुम्ही बघितले एस टी आयचे जनरल मेरिट लिस्टमध्ये तर तुम्हाला दोन हजार पाचशे चौवेचाळीस एवढे कॅन्डिडेट्स दिसतील. हे एस टी आय दोन हजार तेवीसचा हा रिझल्ट आहे, हे लक्षात घ्यायचं. तर यातून प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे, म्हणजे तात्पुरती निवड यादी आहे ही एस टी आय दोन हजार तेवीसची. एस टी आय दोन हजार तेवीसची तात्पुरती निवड यादी आहे. यामध्ये टॉपर कॅन्डिडेट जे आहे ते भूषण निवृत्ती लांडगे सर आहेत, तीनशे सतरा गुण त्यांना आहेत, ओपन जनरल वन रँक असलेले. पुढे बघा तुम्ही यामध्ये टोटल कॅन्डिडेट जर आपण बघितले तर तुम्हाला दिसतील वन फिफ्टी नाईन कॅन्डिडेट्स यामध्ये इन टोटल आहेत, एकशे एकोणसाठ, कारण जागा देखील तेवढ्याच होत्या. जेव्हा आता बघा फायनल सिलेक्शन लिस्ट येईल, म्हणजे यातून जे कॅन्डिडेट्स ऑलरेडी पोस्ट होल्डर आहे किंवा ज्यांना ही एस टी आय पोस्ट नको असेल ते ऑप्टिंग आउट करतील आणि ऑप्टिंग आउट केल्यानंतर एक फायनल रेकमेंडेशन लिस्ट येईल, तर त्या फायनल रेकमेंडेशन लिस्टमध्ये जे असतील त्यांची एस टी आय म्हणून निवड होणार आहे. तर अशा प्रकारे पी एस आय दोन हजार बावीस आणि एस टी आय दोन हजार तेवीसचा रिझल्ट जो आहे, एस टी आयचा फायनल लागलेला आहे, पण पी एस आयचा फक्त आता ग्राउंड आणि इंटरव्ह्यूसाठी जे काही क्वालिफाय झाले आहे त्यासाठीचा रिझल्ट लागलेला आहे. सो लवकरच पी एस आय दोन हजार तेवीसचा देखील रिझल्ट येऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याच दोन महत्त्वाच्या अपडेट्स द्यायच्या होत्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करू शकतात. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओज बघत असाल तर M P S C point या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.